गावाकडची जमीन विकणाऱ्या गावकऱ्याला दोन गावकरी करतायत मार्गदर्शन की दिशाभूल. चला तर बघूया तिकडे काय घडतंय ते दाखवायला मंचावर येत आहेत हास्य जत्रेचे इरसाल गावकरी.
कारभारी मी जाते माहेराला हो, कारभारी मी जाते माहेराला हो, कारभारी वाटेवरी काजू, कारभारी वाटेवरी काजू, कारभारी बघून किती मी लाजू, कारभारी बघून किती मी लाजू.
वा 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 मोऱ्यानो, वा वा वा. सुरांचा घोडा जसं काय सकाळी पिसाळलाय ना, वा वा वा. बांधून ठेवा ना तर कुठेतरी घेऊन जायचं आपल्याला. काय हे बघ.
बन्या म्हणा एक स्पेशल चाय नाही एक गटर दे.
वो हो कदम हो, तुम्ही रात्री दारू पिऊन जिथं पडताव ना ते गटर, आणि मी चाय सोबत देतो ते बटर.
काय झाला?
हा
काय पण बोलतात.
अरे हो वसाऱ्या दे म्हणा पचकन.
काय घे पटकन, घाईत आहेत घाईत आहेत. हो कदमानू जाम खुशीत दिसताय, चाय बरोबर बटर पण मागितलाय.
हा? अरे खुशीत म्हणजे खुशीत म्हणजे खुशीतला खुशीत आज जाम भारी आहे. अरे आज जाम भारी मजा येणार आहे म्हणजे आयुष्यामध्ये.
काय सांगता बाई काय?
अरे वसाऱ्या ती माझी ती जमीन आहे ना, एवढ्याचा तुकडा,
हा हा हा,
हा
त्याच्यावर कायच होत नाही,
हा हा हा
हो हो,
तिला गिरायक लागलं.
गिरायक, वा वा वा,
क्या बात आहे. वा वा
तो माझी जमीन घ्यायला तयार आहे.
होय,
हा वा
तो म्हणला 1.25 लाख रुपयाला मी तुझी जमीन घेतो.
हा हा
म्हणलं काय येडाच काय, 1.25 लाख रुपयाला मी तुला जमीन देणार आहे?
हा हा,
हा
मी तुला देणारच नाही,
तुम्ही 1.25 लाख रुपये नाही म्हणाल?
अजिबात नाही. का मी उगाच काय येडाय, एवढ्या कमी पैशात मी देईन त्याला?
1.25 लाखात नाही म्हणाल?
नाहीच बोललो. घेईन तर मी कमीत कमी 1,25,000 देशील म्हणा तर मी घेईन.
अरे बापरे कदमानू, म्हणजे तुम्ही 1.25 लाख म्हणजे किती समजता वाय?
नाही. अरे सव्वा काय बोलतो का तुम्हाला कळतं का नाही?
काय
काय
1.25 लाख म्हणजे 1,03,000.
हा काय घे?
काय मग एवढ्या कमी पैशाला मी देईन?
1 लाख 3 कसं काय?
कसं काय म्हणजे आता आपण घड्याळ बघा, घड्याळ बघितल्यावरती आपल्याला कळतं सव्वा वाजलं म्हणजे किती वाजलं.
हा
एक छोटा काटा 1 वर असतो ना मोठा काटा 3 वर असतो. तेव्हा किती वाजलं? सात सव्वा.
बर,
मग 1,03,000 नाही झाला?
नाही बरोबर, मग तुम्ही बरोबर व्यवहार केलेला आहे.
वा वा बरोबर बरोबर बरोबर.
1.25 लाख बरोबर आहे बस.
येडा नाही मी, अजाबात येडा नाही, हुशार आहे मग.
मोर्या मी नाही नाही तुम्ही येडे नाहीच जाय मोर्यानू, तुमच्यासारखा हुशार माणूस मी या पृथ्वीवर बघितलाच नाही.
हा
उत्क्रांतीच्या टायमाला माकडांना भेटला वाजता ना सगळे बावचलले असते, लक्षात घ्या. हा
वा वा वा. हे घ्या चायनी बटर खा.
वा वा वा
खा खा कदमानो, चायनी बटर खा.
कशा वा वा वा
मी काय म्हणतो, एवढा मोठा व्यवहार गेला वाय वाय नकावडी चायनी बटर भेटेल का आम्हाला?
हा अरे वसाड्यानो नुसतं काय उपाशी काय रे तुम्ही?
नाही तसं नव्हे,
ए भाव देस त्यांना काय दे.
हो, यांना चाय देऊ नका, चाय पितात नाही पैसे देत नाही, निघून जातात.
हा?
नाही
अरे ते वसाड्या मला माझा आज आनंदाचा दिवस आहे, माझा व्यवहार झालाय, आता
या बघ.
आणलाय हा.
होणारच आहे. वसाड्या नाट नको लाव पहिलं ते काय.
दे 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 दे. काय मस्त.
बालू
हा
हा
काय आहे म्हणजे खरं म्हणजे ना कदमानी ना सोन्याचा बटर चायत बुडून खायला पाहिजे होता.
आता नाही इकडं.
आत होय तर.
हा
अरे लाखा मालीची जमीन 1.25 लाखात फुकली नाही.
येत येत.
बने तुझा जो जमिनीचा तुकडा आहे बघ, यांच्या बांधाला बांध लागून, हा केवढा आहे तो तुकडा?
हो हो हाय, यांचा जमिनीचा तुकडा आहे ना तेवढाच आहे सेम.
हा होय काय?
मग
अच्छा, तो काय काढणार आहेस काय, ऐकणार आहेस?
विकणार आहे पण 1.25 कोटी तरी घेईन मी किमान.
घ्या.
1.25 कोटी काही येडा झालात काय?
मग
आवरीची जमीन 1.25 कोटीला जाणार आहे येड्या. अरे तुझ्या जमिनीची धार मारलीस तर बाजूच्या शेतात वर घाल जातात. एवढी आपली बारीक जमीन, एवढे ह्याच्यात विकतो साईज कोण घेल बा?
कोण घेणार सांग याला.
नाही तर काय, सगळे घेतील येडे तुम्ही आहेत.
हा
येड्या मी आहे?
मग येड्या म्हणजे पुढच्याला माहिती आहे या जागेत विमानतळ होणार आहे ते.
येडा कसा म्हणजे इकडे विमानतळ होणार आहे?
मग
मग
काय बोलताव काय?
तुम्ही आहे कुठे? हा गिऱ्हाईक कुठलं आलंय?
गिराईक मुंबईचा हा आहे.
म्हणजे त्यांना टीप गेलेली आहे, इथं इमानतल होणार आहे.
हो. कितीला विकणार आहे तुम्ही?
1,25,000 रुपये कमी घेणारच नाही बोललेलो आहे.
मग हेच ना, तो बघा ती जमीन 1,25,000 रुपयाला घेणार.
हा
हा, तुमच्या जमिनीच्या तुकड्यापासून जेव्हा 300 मीटर अंतरावर मोठं विमानतळ होणार ना, तेव्हा तीच जमीन तो 4 करोडला विकणार.
हा, काय बोलतोस काय?
हा
एवढी एवढी विकल तू, एवढी महाग काय पण बोलशील तोंडाला येईल तर.
नाही एवढा म्हणजे 4 म्हणजे अगदीच काही 4ला आहे, पण 1.5-2 करोड कुठे गेले नाही.
बरोबर. मी काय म्हणतो काय म्हणून सौदा फिक्स झालाय काय तुमचा?
हा
पीक झालंय म्हणजे.
नाही नाही, जर झाला असेल तर मी म्हणतो तुम्ही पैसे वाढवून घ्या,
हा
हा
पैसे वाढवून घ्या. पैसे किती मिळतात तर बघा, विमानतळ होणार आहे तिथं.
हा, गंडून घेऊ नका, तुम्हाला सगळे गंडवतात, घरातली झुरलं पण गंडवतात तुम्हाला, चपाती घेऊन जातात तुमची.
नाही ते काय.
बनेसारखं हुशार राहा जरा.
अरे कदम तुम्हीच आहे ना? हा, मी श्यामसुंदर राजपूत.
हा मीच आहे, मीच आहे. हा मग
अरे मग काय करताय? काल रात्री फोन केला होता ना मी, जमिनीबद्दल आपलं बोलणं झालं होतं, तर कॅश घेऊन आलोय, तर करून टाकू बॉस होता
हा हा हा
हो
आणि जाऊ रजिस्टर ऑफिसमध्ये.
कदम इकडे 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 या या इकडे या इकडे बसा बसा इकडे.
हे बघा, आत्ता संधी आहे. त्याला म्हणावं मला जागा ऐकायचीच नाही आहे, आणि जर जागा तुला घ्यायची असेल तर 1.25 कोटीच्या खाली मी घेणार नाही.
कळलं ना?
कळलं काय?
यस.
ही संधी इमानतल होणार आहे माहिती आहे ना?
1.25 कोटी
हा.
हा, लक्षात असू द्या बिंदच. हा
तिथपर्यंत जाय पण विसरू नका आकडा.
हा
आता लगेच काय तिकडे जायची गरज नाही आहे.
नाही नाही, मला घाई आहे जरा.
हा असू द्या, पण म्हणा जमिनीचा भाव थोडासा वाढवून पाहिजे.
हे बघ,
हा
अरे बापरे, अहो कदम असं काय करता? अरे काल रात्री आपलं बोलणं झालं तेव्हा तुम्ही काहीच बोलले नाही, आता अचानक तुम्ही बॉम्ब टाकताय.
ते काय नाही, थोडस म्हणा वाढवून पाहिजे बा.
अरे असं नाही ना, पैशांची अरेंजमेंट नाही झालेली आहे ना माझी. असं कसं तुम्ही मध्येच सांगता? असं नाही ना चालत.
अरे पण मला पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे ना.
हा.
ओ ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, नका आहे परू, मी करतो काहीतरी ऍडजस्टमेंट करतो. थोड्यासाठी व्यवहार नाही मोडला पाहिजे बाबा. वाढवून पाहिजे तुम्हाला. ठीक आहे ठीक आहे, किती वाढवून पाहिजे? 5,000, 7,000, 10,000,
1.25 करोड.
1.25 करोड?
हा.
अरे 1.25 करोड पाहिजे?
हा.
अरे तुझ्या डोकं बिकं ठिकाणावर आहे का रे बोर आहे?
एकदम ठिकावणार आहे.
अरे तोंडाला येईल ते नको बोलू ना रे. अरे भंगायला भेजाच्या कडू धोत्र्या.
ए ए ए.
अरे तुझ्या जमिनीवर करोड हा शब्द लिहिला ना तर त्याच्यातली काही अक्षरं जमिनीच्या बाहेर चालली जातील, एवढीशी जमीन आहे ती.
जाऊ दे ना म्हाताऱ्या.
अरे गुच्चुपट, तुझ्या जमिनीवर कोणी जांभई दिली तर होट जमिनीच्या बाहेर चालले जातील.
अरे जाऊ दे ना, ती माझी जमीन आहे.
गुच्चुपट गुच्चुपट. आणि बाय ना एका रात्रीत भाव वाढवला.
हा.
अरे काय जमीन आहे का शहरातली झोपडपट्टी आहे लगेच वाढायला?
वचर्या, तुला माहिती आहे माझ्या जमिनीच्या बाजूला विमानतळ होणार आहे.
मला माहिती आहे.
हा.
अरे
ती जमीन तुला घ्यायची आहे या कमी पैशामध्ये ना, तू बाहेर जाऊन जास्त पैशाला विकणार आहे.
अरे अरे नाही, अरे नाही हो,
अरे तुझा डाव मी होऊनच देणार नाही
शाबास.
अरे नाही ना.
वचर्या. अरे परप्रांतीय राजदूत
बस.
ए ए मी परप्रांतीय असं देईन ना तुझ्या कान फट्ट्यात. अरे धुळ्याच्या आहे मी, धुळ्याच्या.
मग बोललो ना परप्रांतीय म्हणून.
अरे तुम्ही बाय ना, अरे
नाही नाही, थांबा.
थांबा, मार.
धुळे महाराष्ट्रातच आहे ना हो.
हा.
अख्ख्या देशात एकच राष्ट्र आहे महाराष्ट्र, आणि अख्ख्या महाराष्ट्रात एकच देश आहे खानदेश. ते तुम्हाला नुसतंच काय कोकण कोकणच माहिती आहे का?
नाही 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 पाहुणे, जाऊ दे जाऊ दे, माफ करा.
खानदेश महाराष्ट्रात आहे माहिती नाही का?
आता चौथीपर्यंत हुशार होता, त्याला पुढचं नाही माहिती आहे काय. हा लक्षात घ्या.
दादा काल काल आमचं सगळं ठरलेलं होतं फोनवर, आज हा माणूस डायरेक्ट पलटी मारून देतो.
नाही बरोबर, नाही असाच आहे.
मुंबईला नोकरी करतो मी, म्हटलं निसर्गरम्य कोकण आहे बुवा, तिथे एखादा छोटासा जमिनीचा तुकडा हवा, म्हणून मी सगळं असं जमीन घेत होतो.
नाही बरोबर. होय काय?
यांच्याशी बोलणं ठरलेलं होतं आणि एकदम हा माणूस आहे ना 1.25 लाखाच्या 1.25 कोटी म्हणतो.
होणार, आता भाव वाढणार आहे, विमानतळ होणार आहे आता.
ए ए ए ए ए फेफरूट, 1.25 कोटी?
हा
सव्वा हा शब्द तरी तुला लिहिता येतो का रे?
म्हणजे
सव्वा मध्ये स ला स लागतं का व ला व लागतं रे?
ते लिवायचंच असेल तर मग 1 कोटीला घेऊन टाक.
नाही
अरे तुम्ही बाय ना चगेल लगेच 25 लाख कमी करून टाकले तू दलिंदर.
हा म्हणजे लिवायचं.
अरे तुझ्यासाठी मरमर करत इथे आलो, असं डोकं फिरतं ना, असं वाटतं तुझं मुतडं
नाही
नाही.
फोडून टाकावं.
पाहुणे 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 नाही नाही
अरे कसं करतोय तो?
अरे म्हातारा माझ्या अंगावर येतो.
नाही नाही थांबा नाही नाही थांबा
तुम्ही त्याला सांगा समजून, मी कोण आहे त्याला समजून सांगा.
ए जास्त बोंबलू नको.
थांबा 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 थांबा
कोण आहे, कोण आहे रे तू, कोण आहे? हा तुझ्या गावात आलो तर काही सांगतो.
अंगावर येऊ नको वथऱ्या
थांबा थांबा नाही
हा वर
गांठ्यात ठोकरे.
होय थांबा
काय चढतो,
हा
थांबा थांब, उतरा खाली, कपात पाडाल तुम्ही.
एका बुक्क्यात खाली पाडीन तुला दलिंदर.
शांत व्हा, शांत व्हा इकडे.
शांत शांत पाहुणे.
अरे म्हणजे काय माणूस आहे?
नाही नाही नाही
तुम्ही इकडे या, इकडे या, इकडे कोपऱ्यात या.
माझी जमीन आहे.
1.25 करोड,
तुम्ही शांत राहा.
थांबा, शांत हो तुम्हाला
ए इकडे.
1.25 लाखात ठेव.
हो तुम्ही हां त्याच्या नादाला लागू नका.
अरे हो हो
गेलेला आहे तो, सटकलेला आहे.
सगळे सांगा त्याला, समजून सांगा त्याला.
हो हो हो.
सगळं क्लिअरच करतोय आता.
हा
त्यांना गाडी शोधते गावात.
अरे बापरे, हा सडेल पटक भेजाचा आहे,
दिवस रात्र.
हो मग.
याचे आटे ढिले आहेत.
आटे ढिले काय, त्याला आटच नाही आहे, बिन आट्याचा माणूस आहे तो.
हा?
हा
मग
अरे बापरे, म्हणजे बिना आट्याच्या माणसासोबत मी सौदा करत होतो.
हा मग
म्हणजे तुमचं पण बघा आता काय ते.
अरे काय बोलता हो, मला काय माहिती. अरे रजा टाकून आलो मी इथे.
तुमची रजा फुकट जाणार नाही.
अरे कशी फुकट जाणार, जमीन घ्यायची होती मला.
अरे आम्ही कशासाठी, बसा इथं, इथं बसा. तुम्हाला खरंच कोकणात जागा घ्यायची?
हा घ्यायची.
काळजी करू नका.
बरोबर.
तो टपरीवर पोरग्या दिसतोय बनी, तर त्याची जमिनीचा तुकडा यांच्या बाजूलाच आहे.
हा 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 असं असं का?
हा हा, कितीला सौदा ठरला होता?
हा 1,25,000.
1,25,000. 1.20 मध्ये तुम्हाला देतो, फक्त 1-1% आम्हाला दोघांना द्यायचा.
अरे मी तुम्हाला 2% देतो, पण जमीन नक्की द्या.
नक्की दिली म्हणजे काय?
अरे तुम्ही बायना बाटोड, तुझ्या गावात तुझ्या बाजूला तुझ्या नाकात टिचून जमीन घेतो आता मी. याची जमीन घेतोय. हा
अरे तो बेचारा 1.25 कोटीला विकतोय.
नाही असं काय नाही, आपलं 1.25 कोटी असं काय नाही. ते काय 1 लाख 1.25 लाख जे देतील त्यात मी देऊन टाकीन जमीन.
अरे वचारा काय येडायच काय? अरे विमानतळ येतंय ना तिकडं.
कुठं?
अरे आपल्या गावामध्ये.
अहो गेली 20 वर्ष शहरातली पोरगी सून म्हणून आपल्या गावात आली, विमानतळ कुठं येणार आहे?
घ्या.
अरे वचारा असं काय बोलता, हे बोलत होते म्हणा.
कोण कोण? आम्ही?
आम्ही काय बोलू
आम्ही कशाला बोलू?
अरे वचारा तुम्ही बोलत ना.
अरे एसटी येत नाही आपल्या गावात, टमटम अर्ध्या किलोमीटर थांबते, तर इमान कुठं येणार आहे?
नाही तर काय नाही.
अरे वचारा तुमच्या मुळे माझा सौदा मोडलेला आहे. वचारा ऐक मला इकडे.
काय काय, दूर दूर दूर, हात नाही लावा, चल
नाही नाही
लांब लांब राहा, लांब राहा.
लांब.
मी काय म्हणतो ऐक ना.
हा
हा हा कितीला देतो जमीन?
1,20,000.
मी 1 लाखाला देतो तुला.
नाही घ्यायची,
90,000 तरी घ्या, 75,000 तरी.
घ्यायची नाही. अरे फुकट पण घेणार नाही तुझी जमीन. तो डाबडा आवडत नाही मला, तुझं थोबडं फोडून टाकेल मी.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे पाहुणे, चला तिकडे
आणि माय ना काहीतरी
पाहुण्यानो
ऑफिसला जाऊ, ऑफिसला जाऊन रजिस्ट्रेशन करू.
डोक्यावर पडलेला माणूस.
तुम्हाला लोड शेडिंग.
हा चला, मला उशीर होईल. चला
चला चला.
चल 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 चला.
चल चल. हा
हो
अरे वचारा माझं रजिस्टर काय?
थांब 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 थांब, कशाला?
अरे अरे त्या यावर चाललाय काय?
खातमानू जरा शांत राहा, 2 मिनिटं दुकानावर लक्ष ठेवा.
हा
5 रुपयाला एक चाय आहे, स्पेशल चाय दिली तर 10 रुपये, आणि जर बटर कोणी खाल्ला तर 3 रुपयाला एक बटर आहे, नीट लक्षात ठेवा.
हा हा
हा, आणि गलास चांगली स्वच्छ धुवा.
हा
एखादा गलास तुमच्या हातून फुटलं तर 15 रुपये ह्याला द्यायला लागतील.
हा चला.
तेवढं. हा चला चला पटकन आपल्या ऑफिसात जायला मग व्यवहार करून टाकू.
चला, काळजी घ्या.
हो मग हो तो काय.
त्याच्यापासून लांब राहा.
क्या बात है, जोरदार टाळ्या. लाखो उधळावेत असं झालं परफॉर्मन्स. वा वा, बहारदार. भरतदा काय म्हणाल?
वा, काही क्षणापुरता आम्हाला कोकणात घेऊन गेलात तुम्ही. स्किट तर आपल्यातूनच झालं आहे. मी सगळ्यांचा चाहताच आहे. प्रभाकर मोरे म्हणा किंवा तुझ्या भाषेत म्हणलं तर हा शशी कपूर, <laughs> नंतर श्रमेश, तुझं आणि प्रथमेश मी भरपूर स्किट्स पाहिल्या त्या इथून. आणि हास्यजत्राचा प्लस पॉईंट हाच आहे की नुसतं मुंबई पुणा किंवा असं नाही आहे, तर ऑल ओव्हर महाराष्ट्रातले भाषा, त्याविषयी असणारं ज्ञान, त्या प्रांताचं महत्त्व, हे सगळ्यांना नकळत आपल्या स्किटमध्ये ह्या प्लॅटफॉर्मवर येतं. त्याचा एक आनंद वेगळा आहे. ती भाषा आली, ही भाषा आली, विविध भाषा आहेत आपल्या महाराष्ट्रात, आणि त्यातला जो गोडवा आहे तो ह्या स्किटच्या माध्यमातून तुम्ही मांडता, त्याबद्दल त्या रंगमंचाचं कौतुक आहे.
वा वा वा.
क्या बात दादा, खूप छान सांगितलं.
श्यामदादा, तुम्ही अनेक वेळेला अनेक शब्द वापरता तुमच्या भाषेत, खानदेशी भाषेत, पण एकसारखा शब्द मी रिपीट झालेला शब्द कधीच ऐकला नाही. आज पण तुम्ही जे बोलला ते पहिल्यांदा कानावर पडलं, तर ह्या व्हरायटीसाठी thank you. आणि नंतर आम्हाला एक एक शब्द बसवून सांगत जा त्याचा अर्थ. मजा आली नेहमीप्रमाणे. ह्या सिरीजची एक वेगळी मजा आहे, ती आज आम्हाला खूप दिवसांनी घेता आली, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you. जाता जाता आजचा शब्द तर सांगून जा.
भंगायला भेजाचं म्हणजे जसा भेजा दुभंगलेला आहे.
ओ हो हो हो, क्या बात है, भारी उपमा आहे. Thank you.